नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. आपले जे नियमित व्हिडिओ असतात आणि आपण एक मालिका नगररचनेवरची चालू केलेली आहे, पण त्याच्याशिवाय आता जो ताजा विषय समोर आलेला आहे आणि त्याच्यामुळे आम्ही हा त्या मालिकेच्या शिवायचा एक वेगळा व्हिडिओ shaunak kulkarni यांच्यासोबत हा तुमच्यासमोर ठेवतो. मुद्दा असा आमच्या चर्चेमध्ये उपस्थित झाला होता की आत्ता सध्या नेपाळमध्ये काठमांडूत जी परिस्थिती उद्भवलेली आहे त्याच्यातला एक फार वेगळा पैलू कोणी त्याच्याबद्दल बोललेलं नव्हतं, समोर आणलेलं नव्हतं. हा पैलू नगररचनेशी निगडीत आहे. वेगवेगळ्या देशांच्या राजधान्या आंदोलकांना त्या राजधानीला घेराव घालण्यासाठी त्यांची रचना कशी अनुकूल सध्या राहिलेली आहे, म्हणजे हा नगररचनेचा दोष म्हणावा का काय म्हणावा, किंवा नवीन नगररचनेचा फायदा घेऊन आंदोलक वेगवेगळ्या ठिकाणच्या राजधान्या कशा ब्लॉक करून टाकतायत, असा एक फार वेगळा मुद्दा शौनक यांनी अनौपचारिक चर्चेमध्ये व्यक्त केला. आणि म्हणून म्हणलं की आपण तातडीनं हा वेगळा व्हिडिओ मालिकेच्या शिवायचा, मालिका जशी आहे त्या पद्धतीनं चालू राहू शकेल. शौनक नमस्कार. एक वेगळा मुद्दा आपल्या अनौपचारिक चर्चेमध्ये समोर आलेला होता.
नमस्कार.
मला त्याचं थोडंसं एकदा सर्वसामान्य आमच्या श्रोत्यांसाठी तुम्हाला हे नेमका पैलू कसा लक्षात आला हे मला सांगा, की सगळे चर्चा करतायत त्याच्यामध्ये कुठला कोणाचा हात आहे आणि काय हे सगळा भाग राहिला बाजूला, आणि तुमच्यासारख्या टाउन प्लॅनरला एकदमच त्याच्यातलं जसं असं म्हणू नये पण आपल्याकडे म्हणतात की चांभाराचं लक्ष कसं खेटराकडे जातं, त्या पद्धतीनं तुम्हाला सगळं राहिलं बाजूला आणि तुम्हाला त्याच्यामधला टाउन प्लॅनिंगचा मुद्दा कसा लक्षात आला की इतकी सगळे जगभरामध्ये त्याच्यावर चर्चा चालू आणि याच्यावर कोणी बोललेलं नाही?
थोडंसं लांब उत्तर देतो. शहर म्हणजे काय म्हणू शकतो आपण, की जेव्हा केव्हा आदिमानव एकत्र राहायला लागला तर चार झोपड्या एकत्र बांधलेल्या, चार गुहा समोरासमोरच्या किंवा एक 10-15 गोष्टी एकत्र आल्या आणि त्यांच्यामध्ये जेव्हा एक कॉमन स्पेस निर्माण झाली तिथून त्याला गाव किंवा शहर अशी वस्ती म्हणता येतं. तिथपर्यंत जी होती ती वैयक्तिक निवास होती किंवा घरं होते. आता हा जो मधला चौक आहे ना सर, तर ह्याचं खूप वेगळं वैशिष्ट्य असतं. हा काय काय करतो, तिथं साधूंचे यज्ञही होतात, तिथं लावण्याही होतात, त्या चौकांमध्ये सार्वजनिक उत्सवही होतात, त्या चौकांमध्ये सभाही भरतात, तेच चौक आर्थिक उलाढालींचं केंद्रही असतात, तेच चौक बाजारपेठही असतात. तर हा चौक खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीने कन्सिव्ह होणं हा एक मानवतेच्या इव्हॉल्व्ह होत जाण्याचा विकासाचं एक लक्षण मानलं गेलं.
वा, चांगला मुद्दा.
एका शास्त्रज्ञांचं एक मत होतं मागे की माणसातलं माणूस पण कुठून जागं झालं, तर पुरातत्व शास्त्रज्ञांना पुराश्म जीवांमध्ये एक हाड जोडलेलं सापडलं. तर त्या बाई म्हणाल्या की कुणीतरी ह्या व्यक्तीचं हाड मोडल्यावर त्याची काळजी घेतली म्हणजे ते हाड जोडलं गेलं. कारण प्राण्यांच्या जगामध्ये एखाद्याचं हाड मोडलं तर तो वाघ असेल तर तो मरून जातो, कारण त्याला शिकार भेटत नाही, ह्याला कुणीतरी खायला घातलं म्हणून हा जगला. तसं शहरांच्या बाबतीत म्हणाल तर कुठेतरी तो चौक जर बनला ना तर ते गाव वाढतं, तर ते शहर मोठं होतं.
हम्म.
अशी त्याच्या मागची एक ढोबळ मानाने संकल्पना आहे.
वा.
पण मग जगभरातल्या चौकांचे व्हिज्युअल्स काय आहेत आपल्याकडे? म्हणजे चौक म्हणलं की मग न्यूयॉर्कचा टाउन स्क्वेअर, आपला तो स्क्वेअर आठवतो, जिथे टाइम स्क्वेअर, जिथे तुम्हाला मोठे मोठे बॅनर्सवर कोणाचा तरी फोटो आला की मग त्याची चर्चा होते, तो एक चौक आहे. किंवा मग चीनचा थियानानमेन चौक आठवतो, जिथे विद्यार्थ्यांवर रणगाडे घातले, बरोबर.
जिथं जवळपास 10,000 विद्यार्थी 1990ला मारले गेले होते.
तर तो गन पॉईंटवर एक असणारा विद्यार्थी उभे, तो एक चौक दिसतो. किंवा श्रीनगरचा लाल चौक असतो जिथे क्रांती स्फुरते. किंवा जगभरामध्ये कुठलीही गोष्ट जेव्हा सुरू होते ती चौकातून सुरू होते. अमेरिका म्हणलं की व्हाईट हाऊस आठवतो, पण त्याच्यासमोर चौकातून उभं राहून ते लफायत ते स्क्वेअर येतो.
हम्म.
तर त्या चौकातून राजसत्ता दिसतात, चौकातून त्यांची मदमस्तता दिसते, चौकामधून तिला पाडण्यासाठी जनतेमधून आवाज उठतो. फ्रान्सची सुद्धा क्रांती होते त्यावेळेला, फ्रेंच राज्यक्रांती ती बास्टिलच्या तुरुंगासमोरच्या चौकामधूनच सुरू होते.
हम्म.
असं या चौकांचं महात्म्य. गेल्या काही वर्षांमध्ये काय झालं, मानवतेने अभूतपूर्व विकासाची गती गाठल्यामुळं सप्लाय चेन्स हा मुद्दा खूप महत्वाचा होऊन बसला. म्हणजे जसं मागच्या काही चर्चांमध्ये आपण म्हणालो की कदाचित येत्या काही काळांमध्ये तुम्हाला दुकानं दिसणारच नाहीत, शहराच्या मध्यभागी मोठी मोठी गोडाऊन्स दिसतील आणि तिथून टू व्हीलरवर सप्लाय चेन्स मॅनेज होतील, म्हणजे तुमच्या घरापर्यंत सप्लायर्स येतील आणि फक्त मग तुम्हाला अँब्युलन्स आणि फायर ब्रिगेडच्या गाड्या जायलाच रस्ते कामात येतील, बाकी रस्त्यांचा उपयोगच राहणार नाही, अशी परिस्थिती निर्माण होऊ शकते.
हम्म. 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 हम्म.
हे अतिजलद करण्याच्या नादामध्ये आपण चौकांचं चौक पण घालवून टाकलं.
हम्म.
तर कुठल्याही गावामध्ये चौक म्हणजे काय की एखादं शहर वाढत वाढत जातं, एखादं तिथे पिंपळाचं झाड असतं, वडाचं झाड असतं, त्याखाली एक चहाची टपरी उभी राहते, मग तिथे चार टोळकी गप्पा मारत बसतात, मग त्या माणसाचं माणूस पण शहराचं शहर पण जागं होतं आणि शहर मग मोठं होत जातं.
हम्म.
आता हळूहळू करत एक दिवशी त्याच चौकामध्ये एक फ्लायओव्हर येतो, त्या फ्लायओव्हरला काउंटर करायला त्याच्या डोक्यात दुसरा फ्लायओव्हर जातो. त्याचं एक ग्राफिक्स तुम्हाला स्क्रीनवर दिसेल की हे असं फ्लायओव्हर्सच्या जाळ्यामध्ये ते जर जाळं तिथं नसतं आणि साधं सिग्नल असतं तर तिथे 30-30 हजारांची लोकसंख्या राहू शकते, इतकी जागा त्यात आतमध्ये निघून जाते आणि चौक निघून गेल्यामुळं मग तो कनेक्शन संपून जातं.
गेलेली. हम्म.
म्हणजे जनरली ह्याला फ्लॅट संस्कृती म्हणली जाते, पण खरं तर ह्याला चौक संस्कृती म्हणायला पाहिजे. चौक निघून गेला की त्यातलं ते आपले पण निघून जातं. ह्याचा सरळ सरळ इम्पॅक्ट ह्या सगळ्या राजकारणावर पडतो तो असा.
म्हणजे आताच्या सगळ्या ह्याच्यावर.
आताच्या राजकारणाकडे जर ह्याला बघायला गेलं की ते कनेक्शन हरवल्यामुळं काय होतं की ऑब्सोलीट होऊन एक वेगळे वेगळे सेक्शन्स बनतात शहरामध्ये. की मग एक सेक्शन आहे जो गेटेड कम्युनिटीजमध्ये राहतो, जो उंच उंच इमारतींमध्ये आहे, त्याच्या इमारतीतून वाकून पाहिलं की एक स्विमिंग पूल आणि गार्डन दिसतंय, त्यामुळे बाहेर बसलेल्या शेतकऱ्यांची व्यथा त्याच्यापर्यंत पोहोचतच नाही.
हम्म.
आणि मग हे होता होता कुठेतरी तो विस्फोट होऊन जेव्हा येतो तेव्हा ह्याच बनलेल्या चौकांचा मग असा वापर व्हायला सुरू होतो. याची सुरुवातीची चुणूक दिसली कॅनडामध्ये.
हम्म.
कॅनडामध्ये तिथली टोरंटो ही जी राजधानी आहे, तर तिथल्या ट्रक ड्रायव्हर्सनी जे मोस्टली शीख समुदायातनं येतात, हे 2-4 वर्षांमागे अशातलंच आहे, तर त्यांनी ते ट्रक्स आडवे लावून पूर्ण कॅनडाची राजधानी ब्लॉक करून टाकली.
केव्हाचा आहे अंदाज आहे? मग अशातलं म्हणतो.
मग हाच पॅटर्न रिपीट झाला फ्रान्समध्ये. तिथल्या शेतकऱ्यांनी पॅरिस जी त्यांची राजधानी आहे तिथं येणारे ते जे त्यांचे हे सॅक्स म्हणतात, म्हणजे गवताचे गोल गोल अशा बनवलेले भार आहे, तर ते रस्त्यावर टाकून पॅरिसकडे जाणारे सगळे रस्ते अडवले.
आता हे आजपर्यंत का होत नव्हतं, हे आत्ताच का सुरू झालं?
हम्म
कारण आता अचानकच आपण बघायला लागलो की तुम्हाला कुठल्याच चौकात थांबावं लागत नाही. प्रत्येक दिशेकडून प्रत्येक दिशेकडे जाणारा एक उड्डाणपूल त्या चौकांमध्ये यायला लागला. याला आम्ही आमच्या भाषेमध्ये म्हणतो ॲक्सेस कंट्रोल्ड हायवे, म्हणजे आपल्याकडचा समृद्धी महामार्ग.
हम्म
तुम्हाला त्या ठराविक दिशेकडून ठराविक दिशेकडे तुम्ही नाही गेलात तर तुम्ही चुकता, विना अडथळा, कारण त्याचा ॲक्सेस कंट्रोल्ड आहे.
विना विना अडथळा तुम्ही सगळं
ॲक्सेस कंट्रोल्ड हायवे असे रिंग रोड सारखे मोठ्या मोठ्या शहरांभोवती गोल टाकले गेले आणि मग तुम्हाला शहराच्या आत किंवा शहरातून बाहेर येण्यासाठी 3 ते 4 पॉईंट्स, किंवा हैदराबाद सारखं पसरलेलं शहर असेल तर 8 ते 10 पॉईंट्स, दिल्ली असेल तर 8 ते 10 पॉईंट्स, ह्याच्यापेक्षा जास्त एंट्री एक्झिट पॉईंट राहतच नाहीत.
फक्त म्हणजे आपोआपच एक बंदिस्त व्यवस्था तयार झालेली आहे.
म्हणजे तुम्ही असं इमॅजिन करू शकता की 16व्या शतकामध्ये एखादी राजधानी एखाद्या किल्ल्यात आहे आणि त्या किल्ल्याचे 4 दरवाजे, तर ते 4 दरवाजे जसं शत्रू वेढा घालून बसून राहायचा महिनोन महिने, आणि जेव्हा केव्हा मग मधली रसद संपेल तेव्हा त्यांना शरण यावंच लागतं.
त्याला दोनच दरवाजे आहेत, चार दरवाजे आहेत.
तर ती परिस्थिती आपण अचानक निर्माण करून ठेवली. हे जे त्यातले बॅकड्रॉप्स आहेत हे नगररचनाकारांच्या आता आता लक्षात यायला चालू झाले की हे असं घडतंय. मग ह्याला काउंटर करण्यासाठी काही इंटरेस्टिंग राजधान्या वसवल्या गेल्या. आणि मग जगाच्या पटलाला जर तुम्ही समोर ठेवाल तर सध्याला तर हा विषय खूप व्हास्ट होईल, पण जर आपण भारत आणि भारताच्या अंगणातले देश साती आठी दिशांनी वसलेले म्हणजे पाकिस्तान, नेपाळ, भूतान, म्यानमार, श्रीलंका, मालदीव्स,
म्हणजे पाकिस्तानमध्ये रावळपिंडी आणि इस्लामाबाद असं तुम्ही सांगू शकाल त्या पद्धतीनं त्यांची रचना कशा पद्धतीनं केलेली आहे, किंवा तुम्ही आत्ता जे काठमांडूचा प्रश्न आहे त्याच्या बाबतीत कसं सांगू शकाल याच्यावर?
ही जुळी शहर आहेत, त्यांची रचना. तर मग ह्यात काय झालं की हे जे देश आहेत ना, ह्यातली जी जी शहरं इंग्रजांनी वसवली होती, कारण इंग्रजांना धोका होता की कुणीतरी एक क्रांती घडवून येईल आणि आपल्याला मारून काढेल आणि आपल्याला पळून जावं लागेल, म्हणून त्यांनी एस्केप रूट सोडलेले होते.
<laughs> आपल्याला
Mumbai चं जर उदाहरण घ्याल तर तिथले जे व्हॉइसरॉयचं राहण्याचं ठिकाण आहे, जे आज आपण राज्यपालांचं निवासस्थान म्हणून म्हणतो, तर त्याच्या मागे एक बंदर आहे छोटंसं, एक बोट तिथे उभी असते आणि काही परिस्थिती निर्माण झाली तर व्हॉइसरॉयला तिथून मागच्या मागे जहाजातनं पळून जातं.
म्हणजे समुद्राचा मार्ग खुला आहे,
समुद्राचा मार्ग खुला आहे. दिल्लीचा जर तुम्ही नकाशा घेऊन बघाल तर संसद भवन आहे, राष्ट्रपती भवनाच्या मागे मुद्दाम रिझर्व्ह फॉरेस्ट ठेवलेले आहे, त्याच्या मागे एक मिलिटरी कॅन्टोन्मेंट आहे आणि बाजूला सफदरजंग विमानतळ आहे. त्या रस्त्याने राष्ट्रपती आणि पंतप्रधान सेफली बाहेर निघू शकतात.
विमानतळावरती निघू शकतात
कोलंबोची मूळ परिस्थिती जर तुम्ही पाहिली तर तिथली जी आधीची जुनी पार्लमेंट होती, संसद भवन होतं, ते समुद्र किनाऱ्यावरच होतं, इंग्रजांनी बनवलेलं.
इंग्रजांच्या काळातलं.
ती वेगळी इमारत होती पण ती संसद भवन झाली, ती समुद्र किनाऱ्यावरच होती. नवी इमारत त्यांनी जी बांधली ती तळ्याच्या मध्यभागी आता, आणि त्यात येण्यासाठी दोनच पूल आहेत तळ्यात येण्यासाठी, ते ब्लॉक झाले की ते ब्लॉक होते, म्हणून मग कोलंबोचे व्हिज्युअल्स येतात की मग तोडफोड होते, मग आंदोलक तिचा कब्जा घेतात.
हम्म
काठमांडूची परिस्थिती काही वेगळी नाहीये. काठमांडूचं पूर्ण बशीमध्ये बसल्यासारखं शहर आहे, म्हणजे मध्यभागी एक छोटीशी दरी आणि सगळ्या बाजूने डोंगर, अर्थातच ते हिमाचल पर्वतरांग आहे, आणि त्याच्या मध्यभागी तो राजवाडा आणि तिथे एक फक्त समोर दाखवण्यापुरता म्हणजे एक फोटो घेण्यापुरता एक 4 लेन हायवे, तो 1-1.5 किलोमीटरचा.
हम्म
तर तो तेवढा हायवे ब्लॉक झाला की हे अख्खं शहर, आणि मग ते व्हिज्युअल्स येतात की आता त्यातला राजकीय भाग जो काही असेल, नगररचनाकार म्हणून माझं लक्ष त्यातल्या ह्या गोष्टीकडे आहे की जेव्हा एखादं शहर किंवा ही राजधानी वसवायची असते तेव्हा एकेका देशाचा 10-10, 20-20% GDP लावावा लागतो हो त्याच्यामध्ये, तेव्हा हे इतके मोठे स्ट्रक्चर्स उभे राहतात.
म्हणजे हा नुसताच फक्त राजकीय विषय नाही, आर्थिक पण त्याच्यामध्ये फार मोठे उलाढाल.
फार मोठी आर्थिक गुंतवणूक आहे. आणि हे शहर जेव्हा उभं राहतं तेव्हा ते 400-400, 500-500 वर्ष जर टिकलं तर त्याची रिटर्न ऑन इन्व्हेस्टमेंट आहे. राजसत्ता बदलू देत, त्याच्याशी नगररचनाकारांचा अर्थार्थी काहीही संबंध नाही. पण जेव्हा हे स्ट्रक्चर्स उभे राहतात आणि मग ते जाळून टाकले, ते फोडून टाकले, ते आता वापरात घेऊ शकत नाहीत अशा स्थितीत उभे राहिले किंवा खूप चुकीच्या पद्धतीने उभे केल्या गेल्यामुळं कदाचित येणारी नेपाळची सुद्धा पुढची राज्यव्यवस्था तिथे राहण्यासाठी ते उत्सुक नसतील लोक, कारण त्यांना माहिती आहे की आता विरोधकांनी सेम आंदोलन केलं तर आपल्यालाही पळून जायला कुठूनच रस्ता नाहीये, सगळीकडून जनता घेरू शकते. तर अशा परिस्थितीमध्ये नगर रचनेचे काय काय पॅटर्न्स असावेत हे आपण असं बघू शकतो तपशीलवार भारताच्या सर्कल करून सगळ्या राजधान्यांमध्ये.
एक मला फक्त शेवट ह्याच्यामध्ये वेगळं म्हणून की आताची परिस्थिती पाहता, मग ते काठमांडू असो किंवा अगदी ढाक्यामधली पण परिस्थिती उद्भवली होती, श्रीलंकेमध्ये उद्भवली होती, आपल्याकडे पण दिल्लीला आंदोलन करून रस्ते अडवले होते, जरांगेंनी आता Mumbai कशा पद्धतीनं रोखली होती, पाकिस्तान तर कायमस्वरूपीच अडकलेलं आहे. एक मला ढोबळ मानानं ह्याच्यावर तर तुम्ही काय उपाय नगर रचना म्हणून सांगू शकाल? ढोबळ मानानं, अर्थात बारकावे आता आपण आपल्या नियमित ह्याच्यामध्ये घेऊच आहेत,
ढोबळमानाने सर यामध्ये हे बघावं लागतं की संसद भवन, पंतप्रधान असतील तर ते किंवा राष्ट्रपती म्हणजे राष्ट्रप्रमुख जे काही पद आहे त्यांना एस्केप रूट असावा.
राष्ट्राध्यक्ष वगैरे.
म्हणजे ढाक्यातलं सुद्धा व्हिज्युअल एक नगररचनाकार म्हणून ते तिथली चूक दाखवतं की शेख हसीनांना घेऊन जाण्यासाठी एक हेलिकॉप्टर सॉर्टी करताय वरून, तर तिथे सुद्धा राष्ट्रपती भवन आणि विमानतळ खूप जवळ आहे, पण मधून एक मेजर रस्ता गेलेला आहे आणि त्या रस्त्यावरून एक मेट्रो लाईन जाते. तुम्हाला बांगलादेशचे व्हिज्युअल्स जर आठवत असतील तर तुम्हाला हेच दिसेल की असा वर एक फ्लायओव्हर आणि त्याच्या खाली तरुण मुलं झेंडे घेऊन फिरतायत, तर ते पुन्हा पुन्हा त्याच रस्त्यावरचे व्हिज्युअल्स येत राहतात. तर ह्याच्यासाठी हा उपाय करता येतो की आणि इंग्रजांसारखं सजग नेतृत्व असावं लागतं ह्यासाठी की आपल्याला ही गरज पडू शकते की जनता एक दिवस अंगावर येऊ शकते किंवा काही मोठं आंदोलन होऊ शकतं, जनता म्हणून नाही शत्रू राष्ट्राचा हल्ला होऊ शकतो. त्या परिस्थितीमध्ये तुमचं मुख्य निर्णय घेणारं मंत्रिमंडळ, महत्वाची खाती ज्यांच्याकडे आहेत असे लोक, त्यांचे बंगले आणि काही महत्वाचे अधिकारी ह्यांना लवकरात लवकर विमानतळापर्यंत म्हणा किंवा बाजूला समुद्रकिनारा असेल तर बोटीपर्यंत पोहोचवून सुरक्षितरित्या बाहेर काढण्यासाठी काय करता येईल ह्याची सोय बघावी लागते.
एक मला याचाच उपप्रश्न म्हणून शेवटी विचारायचा आहे. आपलं सगळं एवढं आपण तंत्रज्ञानाची क्रांती केली, आता व्हिडिओ कॉन्फरन्सनी खूप कामं होत आहेत, तर मला एक थोडासा या अनुषंगानं जी परिस्थिती काठमांडूत उद्भवली आणि बाकीच्या ठिकाणी उद्भवते, राजसत्ता नावाची गोष्ट अशी काहीतरी विशिष्ट अशा फिजिकल ठिकाणीच कॉन्सन्ट्रेट असावी असं कशामुळे? आपण वेगवेगळ्या ठिकाणी ही कार्यालय आहेत आणि हे सगळे व्हिडिओ कॉन्फरन्सनी जोडलेले आहेत आणि ते एकमेकांशी संपर्क करतात, फिजिकलीच ते प्रत्यक्ष सगळे प्रत्येक वेळी, काही प्रसंग ठीक आहे पण प्रत्येक वेळी संपर्कात असायला पाहिजे कशामुळे?
राजसत्तेचं एक सायकोलॉजिकल गणित आहे सर. राजसत्ता ही पॉवर ऑफ प्रोजेक्शन्स मधून दिसते, लोकांना ती दिसणाऱ्या व्हिज्युअल्स मधून दिसते. तुम्ही बीजिंगचा जर नकाशा बघाल तर बीजिंगचं कॅपिटल कॉम्प्लेक्स एका चौकोनी खूप सुंदर चौरस आकारामध्ये आहे. ते खूप छोटं आहे बीजिंगच्या आकारापुढे, पण त्याचा जो जो तियानानमेन चौकाचा तो लाल झेंडे असलेला फोटो येतो ना, त्यांनी धडकी भरायला पाहिजे असते. Mumbai मध्ये सुद्धा हा प्रस्ताव दिला गेला होता की ही सगळी कार्यालये तुम्ही नवी Mumbai त हलवा, म्हणजे काय होईल की तो ट्रॅफिकचा सगळा प्रश्न अचानक मिटूनच जाईल, कारण सगळे लोक येणार आहेत ते नवी Mumbai मधूनच परत जातील.
बाहेर काढा. कोकण भवन त्याच्यासाठीच बांधलं होतं CBDला, बेलापूरला.
अगदी. पण ते नाही यावं वाटत, कारण तो जो भव्य दिसणारा फोटो आहे ना, अगदी तुम्ही अमेरिकेचं सुद्धा उदाहरण घ्याल तर वॉशिंग्टन DC मधलं ते व्हाईट हाऊस जे दिसतं त्याची भव्यता, राष्ट्रपती भवन एका बरोबर 1.5-2 किलोमीटर जाणाऱ्या रस्त्यापासून मग ती परेड अशी चालत जाते आणि मग दूरवर दिसणारा नजारा आणि मग ते राष्ट्रपती भवन दिसतं आणि मग अँकर जे मागून बोलतात संवादक की लाल किले की प्राचीर से किंवा ते लाल दगडांमधून वगैरे जे व्हिज्युअल्स दिसतात, त्यांनी जनतेवर एक ठसा उमटवायचा असतो की हे बघा, ही आहे प्रॉमिनंट पॉवर, ह्यांच्या विरोधात तुम्ही जायला नाही पाहिजे, हे जे सांगतात ते तुम्ही ऐकायचं आहे.
<laughs> हा,
हे व्हिज्युअल्स निर्माण करणं हे नगररचनाकाराचं आणि त्या आर्किटेक्टचं काम आहे, मानसिकतेशी निगडीत आहे.
म्हणजे मानसिकतेशी निगडीत आहे.
आता हे व्हिज्युअल्स मिळवून तरी सुद्धा राजधानी दूर ठेवण्याचा एक छान डाव म्यानमारने केला. त्यांनी मंडालेची आणि नंतर सिटवेची राजधानी बदलली आणि ती नॅपिडॉ नावाच्या शहरामध्ये नेऊन ठेवली. नॅपिडॉवर जर तुम्ही गुगलवर जरी जाऊन पाहिलं तिथे काहीच नाही, कोणी राहत नाही, काही नाही, काही नाही. एक संसद आहे डोंगरामध्ये, त्याच्या बाजूला राष्ट्रपतींचं निवासस्थान आहे आणि एक असा 1.5-2 किलोमीटरचा रस्ता आहे जो 8-10 लेनचा हायवे आणि it leads to nowhere. दोन्ही टोकाला तो रस्ता कुठेच जात नाही, पुढे असे काहीतरी सिंगल सिंगल लेनचे रस्ते आहेत. फक्त जिथपर्यंत फोटो येतो ना तिथपर्यंत ते बांधून ठेवलंय. आणि पण मग ह्याचा उलटा परिणाम असा होतो की अशा राजधान्यांमध्ये मिलिटरी खूप खूप लवकर होऊ शकतो, कारण आता मग त्या 2-4 चोक पॉईंट्सवर त्यांच्या सैन्याने 2-3 रणगाडे उभे केले आणि सगळे खासदार आतमध्ये अडकले, ते बाहेर निघूच शकत नाहीत, अशी परिस्थिती निर्माण होऊन गेली.
संपून गेलं.
तर इथे ह्या सगळ्यामध्ये हेच गणित आहे की तुम्हाला आपत्कालीन परिस्थितीमध्ये लवकरात लवकर तुमच्या महत्वाच्या प्रॉमिनंट व्यक्तींना तुमची महत्वाची कागदपत्र ही बाहेर कशी काढता येतील हे बघत राहणं हा यामधला सगळ्यात महत्वाचा मार्ग आहे.
धन्यवाद. एक चालू विषय आहे आणि त्याच्यावरती एक तुम्ही अकॅडमिक स्वरूपाचं त्याला उत्तर दिलं. अन्यथा अशा काही घटना घडल्या की त्याच्यावरती फार हिरिरीनं आणि नाटकी पद्धतीनं आणि आव आणून खूप मोठं बोललं जातं, ते व्हिडिओ तयार होतात. पण एखाद्या चालू घडामोडीच्या संदर्भामध्ये गांभीर्याने विचार करून नगररचनेसारखा जो तुलनेनं थोडासा वृक्ष असलेला विषय सुद्धा त्या ठिकाणी कसा अप्लाय होऊ शकतो असा एक वेगळा मुद्दा तुम्ही उपस्थित केला. मनपूर्वक धन्यवाद. या विषयावरची जी आपली मालिका आहे ती नियमितपणे जशी आहे तशी चालू राहणारच आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.